माजी उपमहापौर तथा काँग्रेसचे ज्येष्ठ कार्यकर्ते आणि अ, सध्या विधानसभेचं वातावरण सुरू आहे, तर नांदेड उत्तर विधानसभा मतदारसंघातील काँग्रेसच्या वतीनं प्रबळ दावेदार असलेले अ, उमेदवार म्हणून ज्यांचा सध्या नावलौकिक सुरू आहे, चर्चा सुरू आहे, मतदारांपर्यंतही अ, त्यांनी जाण्याचा प्रयत्न केलेला आहे गेल्या वर्षा दोन वर्षापासून, असे आमचे मित्र सतीशराव देशमुख तरोडेकर हे नांदेड महापालिकेचे उपमहापौर राहिलेले आहेत, तरोड्याचे सरपंच राहिलेले आहेत आणि यांच्या कार्यकाळामध्ये लोकाभिमुख अनेक योजना, अनेक कामं त्यांनी लोकांपर्यंत नेऊन लोकांच्या सेवेमध्ये आपली सेवा तत्पर केलेली आहे. त्यांचा आज वाढदिवस आहे आणि वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्यासाठी आम्ही अ, नांदेडकर मंडळी इथे जमलेले आहोत, तरोडा बुजुर्ग साईबाबा मंदिराच्या शेजारी, आणि अनेक मान्यवर इथं त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आलेले आहेत. अ, त्यांना आम्ही पण जे शुभेच्छा देत आहोत. मी पंढरीनाथ बोकारे नांदेडला अ, गेल्या अनेक वर्षापासून पत्रकारितेत आहे. नानकसाई फाउंडेशनच्या माध्यमातूनही सतीशराव आणि आम्ही पंजाब आणि महाराष्ट्रामध्ये एक बंधुभाव निर्माण करावा या हेतूनं आमचं काम सुरू आहे. सतीशरावांचं नेहमीच पाठबळ विविध सामाजिक कार्याला असतं, अ, तेच सहकार्य त्यांना आम्हाला त्यांचं आम्हाला नानकसाई फाउंडेशनला असतं, संत नामदेव घुमान यात्रेला असतं आणि नक्की त्यांना संत नामदेवाचा आशीर्वाद या अ, विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं प्राप्त होणार आहे. काँग्रेसने त्यांना तिकीट द्यावं आणि अ, मतदार त्यांना निवडून देतील असा निर्धार नांदेड उत्तरच्या मतदारांनी केलेला आहे. माझ्या त्यांना हार्दिक शुभेच्छा.
आज जे माझ्या मित्रमंड म परिवाराने आयोजित केलेला हा वाढदिवसाचा कार्यक्रम आहे, त्याला सर्व नांदेडमधील ज्येष्ठ मंडळी, सर्व क्षेत्रातली म- मंडळी उपस्थित राहून मला वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या आणि येणाऱ्या काळामध्ये आम्ही आपल्यासोबत आहोत आ- याबद्दल त्यांनी ग्वाही दिली, म्हणून मी स- सर्वांचे धन्यवाद व्यक्त करतो. आणि मागील काळामध्येही ही सर्व मंडळी माझ्यासोबत होती आणि पुढील काळातही अशीच म तुमच्यासोबत राहील अशी त्यांनी आम्हाला निक्षून सांगितलेलं आहे. त्यामुळे मी त्याचे सर्वांचे धन्यवाद व्यक्त करतो आणि हा कार्यक्रम आयोजित केल्याबद्दल मित्रपरिवाराचे धन्यवाद व्यक्त करतो.